नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
निवडणुकीचं वारं सुरू आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये 14 टप्प्यामध्ये निवडणुका होत आहे आणि ज्याच्यामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये संगमनेर या ठिकाणी मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि मी आजच्या निमित्ताने एवढंच आवाहन करेल की देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली ही निवडणूक आहे, कारण हे देशाचं सरकार आपल्याला निवडायचं आहे. ही कुठल्याही नगरपालिकेची, जिल्हा परिषदेची किंवा स्थानिक पातळीवरची निवडणूक नसून ही देशाची निवडणूक आहे आणि म्हणून कुठलाही कंटाळा न करता आपण सर्वांनी या प्रक्रियेमध्ये सहभागी झालं पाहिजे. देशाचे पुढचं भविष्य कसं असणार आहे, देशाचे आर्थिक धोरण कसे असणार आहे, परराष्ट्र धोरण कसं असणार आहे, कृषी धोरण कसं असणार आहे, या सगळ्या गोष्टी या निवडणुकीच्या माध्यमातून तयार होणाऱ्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कुणीही याच्यामध्ये कंटाळा न करता, उन्हाची परिस्थिती आहे, पावसाचंही अनेक ठिकाणी वातावरण आहे, परंतु तरीही आपण सर्वांनी पुढे यावं आणि मतदान करावं असं आवाहन मी या निमित्ताने करणार आहे.